दिवाळी दिव्यांचा सण. दिवाळीतल्या प्रत्येक दिवशी घरासमोर मातीचे दिवे लावून संपूर्ण घर दिव्यांनी प्रकाशित केलं जातं. घराची साज सजावट केली जाते, घरासमोर रांगोळी काढली जाते, नवीन कपडे, फटाके, घरोघरी फराळ, सगळी रेलचेल असते. गरीब श्रीमंत आपापल्या परीने दिवाळी साजरी करत असतात. असं सांगितलं जातं की पहिली दिवाळी जवळपास 25,000 वर्षांपूर्वी साजरी करण्यात आली होती. दर दिवाळीला प्रश्न पडतो की आपण दिवाळी का साजरी करतो? दिवाळीची नेमकी ऐतिहासिक उत्पत्ती शोधणं कठीण आहे, पण आजी सांगायची की प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण 14 वर्षांचा वनवास पूर्ण करून अयोध्येला परतले होते, तेव्हा जनतेने त्यांचं स्वागत म्हणून अयोध्येला अक्षरशः दिव्यांनी प्रकाशमय केलं होतं. बरं, मग दिवाळी साजरी करण्यामागे फक्त रामायणातलीच कथा आहे का? तर नाही. भारतातल्या पौराणिक कथांमधून उगम पावलेल्या दिवाळी सणाच्या ऐकलेल्या न ऐकलेल्या कथा ज्यामुळे आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो. त्यातली पहिली कथा म्हणजे रामायणातली दिवाळी, जी सर्वांनाच माहिती आहे. प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण 14 वर्षांचा वनवास पूर्ण करून अयोध्येला परतले होते. तो दिवस अयोध्येतल्या जनतेसाठी एखाद्या उत्सवाप्रमाणे होता. रामाचे स्वागत करण्यासाठी संपूर्ण अयोध्यावासी अयोध्येला पाना फुलांच्या तोरणांनी सजवतात, रांगोळी काढतात. पण त्या दिवशी अमावस्या असल्या कारणाने सगळीकडे अंधार पसरलेला असतो, म्हणून अयोध्यावासी ठिकठिकाणी दिवे लावून संपूर्ण अयोध्येला उजळून टाकतात. त्या दिवसापासून दिवाळीची सुरुवात झाली असं म्हणतात. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दिवाळी साजरी केली जाते.
प्लीज माझे चॅनल आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तसेच छान छान कमेंट्स लिहा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.